नमस्कार मंडळी, कशात? मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमच्या मनापासून स्वागत आहे. सकाळी वॉक करून आल्यानंतर मला ब्लॅक टी लागतो, तर ते मी ठेवत होते. ब्लॅक चहा पावडर टाकली, त्यानंतर साखरसुद्धा टाकली. जास्त मी गोड करत नाही, त्यामुळे उगाच थोडीशी साखर टाकली. थोडंसं अद्रकसुद्धा खिसून टाकणार. आणि सकाळ सकाळी मला ब्लॅक टी चहा प्यायले की एकदम फ्रेश वाटतं, त्यामुळे रोज सकाळी मी ब्लॅक टीच घेते. आज आहे टिफिनला मुगाची भाजी. रात्री मूग भिजत घातलेले, तिची भाजी करणार आहे. आपला चहा शिजते तोपर्यंत भाजीची तयारी करूया. मस्त असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टॅमॅटोसुद्धा असा बारीक चिरून घेणार आहे. टॅमॅटोमुळे ना भाजीला छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे कडधान्याच्या भाजीत नक्की टॅमॅटो टाका. छान असं दाटसरपणा आणि लपलपी अशी कडधान्याची भाजी होते, त्यामुळे टॅमॅटो नक्की घालायचा. आपली भाजीसुद्धा तयारी झाली आहे, कांदा टॅमॅटोसुद्धा चिरून झालेला आहे. इकडे बाजूला माझा चहासुद्धा झाला आहे. मी आता चहा पिणार आहे आणि चहा मनसोक्त असं मी पिते. काम बाजूला ठेवून पहिला चहा घेते. चहा घेतला की अख्खा दिवसभर फ्रेश वाटतं, त्यामुळे मी चहा घेतेच कोरा. आपला चहासुद्धा पिऊन झाला आहे. आता चला आपल्या टिफिनच्या भाजीची तयारी चालली आहे. इकडे कढई गरम होत्या तोपर्यंत आपलं मूगसुद्धा धुवून झाले. इकडे बाजूला चहासुद्धा मी ठेवून घेते. आपली कढई गरम झाली, तेल टाकलं, त्यानंतर मी जिरंसुद्धा टाकणार आहे, कांदासुद्धा घालून घेणार आहे आणि कांदासुद्धा छान असं लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहे. मीठ टाकल्याने काय होतं, कांदा आपला पटकन भाजतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही कांदा भाजायला, त्यामुळे थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहे. हे बघू शकता आपला कांदासुद्धा छान असा भाजलेला आहे. त्यानंतर टॅमॅटोसुद्धा मी घालून घेणार आहे. टॅमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचं आहे. टॅमॅटोमुळे ना कडधान्याच्या भाजीला छान अशी ग्रेव्ही होती किंवा लपलपी अशी भाजी छान होती. यामध्ये आता मसालेसुद्धा घालून घेणार आहे. आपला टॅमॅटो भाजते तोपर्यंत कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेले बघू शकता. परत एकदा मी टॅमॅटो हलवलं आहे, त्यामध्ये आता थोडीशी हळदसुद्धा टाकणार आहे, लाल तिखट हळद टाकली. आता मूग टाकून घेणार आहे, छान असं एक परतून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहे. परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकणावरती थोडंसं पाणीसुद्धा मी ठेवून देणार आहे. गरम पाणीच कडधान्यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. झाकण काढले, परत एकदा परतले, तिखट टाकले, छान असं परत परतून घ्यायचं आणि जे गरम पाणी होतं ते घालून घेणार आहे. आणि हे वाटप केलेलं आहे मी, खोबरं, कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण ते सुद्धा मसाला मी घालून घेतला आहे. छानच परतून घ्यायचं आहे. म्हणजे ताटावरती गरम पाणी ठेवलेलं आहे ते सुद्धा घालून घेणार आहे. या भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे. परत एकदा थोडंसं ताटावरती गरम पाणी. आपली भाजी होत्या तोपर्यंत एका साईडला मी चपाती बनवून घेणार आहे. भाजी भाजी बघत बघत आपली चपातीसुद्धा होत्या, अधूनमधून भाजीलासुद्धा हलवत राहायचं, म्हणजे आपली भाजी छान अशी शिजते. इकडे बाजूलासुद्धा माझी चपाती चाललेत.
सकाळ सकाळी आपली किती घाई असते लेडीज लोकांची, मुलांचा टिफिनसुद्धा असतो आणि सकाळ सकाळी खूप सगळ्यांची धावपळ असते आणि डब्यांची सुद्धा गडबड असते. बघू शकता आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. वरून आता मी कोथिंबीर घालून घेते. आपली टिफिनसाठी आपली मुगाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी लपलपी झालेली.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan. Chasing vibes like seashells.
माझे चपात्या ऑलमोस्ट झालेल्या आहेत. तर मुलांना ब्रेड बटर खायचं होतं, तर ते सुद्धा मी तयारी करत होते. ब्रेड बटरसुद्धा नाश्त्याला गरम करून देत होते. बघू शकता माझा टिफिनसुद्धा झालेला आहे आणि मुलांना ब्रेड बटर खायचं होता, ते सुद्धा गरम करून झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.